नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण टिफिनसाठी नेहमी सुक्या भाज्या तयार करतो, पण आज आपण रस्सा भाजी बटाट्याची आपण टिफिनसाठी तयार करणार आहोत. या भाजीला आपण कोणतंही वाटण न करता झटपट अशी ही भाजी आपण तयार करणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा. तसेच माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करायला विसरू नका. आता आपण टिफिनसाठी बटाट्याची भाजी तयार करायला सुरुवात करूया.
बटाट्याची वाटण न करता रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि साधारण त्यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकून घेते. तुमच्या आवडीनं कमी जास्त तेलाचं प्रमाण करू शकता. तेल गरम झाले, यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान तडतडल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तेलावरती कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, फार लालसर होऊ द्यायचा नाही. कांदा थोडा परतून झाल्यानंतर यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून 1-2 मिनिट परतून घ्यायचं. यामध्ये काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे, थोडीशी हळद, काश्मीरी मिरचीचं लाल तिखट, म्हणजे भाजीला कलर छान येतो आणि तिखटपणा कमी येतो. कढीपत्ता मी तडक्यात मुद्दाम टाकला नाही, नाहीतर हा जळल्या जातो, त्यामुळे. धना पावडर मी आत्ता टाकून घेतेय. धना पावडर सोबतच धना मसाल्यासोबत मी यामध्ये कढीपत्ता वापरतेय. आधी टाकला तरी चालतो, पण कधी कधी काय होतं कांदा परतेपर्यंत किंवा मग तडक्यामध्ये कढीपत्ता हा जळून निघतो, म्हणून मी शक्यतो टाकत नाही. मसाले 1-2 मिनिट छान परतून घेतले. आता यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजण्यासाठी थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्या. एक मसाला टाकायचा राहिला होता, तो मी आत्ता टाकते. मग सर्व मसाल्यासोबत टाकला तरी चालतो, पण फक्त माझ्याकडनं विसरल्यामुळे मी हा गोडा मसाला टाकून घेतलाय. टोमॅटो छान शिजेपर्यंत, हे मऊसर होईपर्यंत छान शिजवून घ्यायचे. अगदी ही भाजी तुम्ही टिफिनला पण देऊ शकता आणि झटपट पण तयार होते. पुरी भाजीसोबत पण खायला ही भाजी अप्रतिम लागते. तसंच भातासोबत भाकरीसोबत पण छान चवदार लागते. आता छान हे थोडंसं मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. टोमॅटो छान मऊ झालेत. यामध्ये उकडलेले 3 हे बटाटे आहेत, साल काढून मी त्याच्या फोडी करून घेतलेले आहेत. फार बारीक नाही व फार मोठे नाही, अशा मीडियम साईजमध्ये याच्या फोडी करून घ्यायच्या आणि हे मसाल्यासोबत छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर ही भाजी अगदी अशी सुकी ठेवायची असेल तर अशी पण चालते, पण थोडं पाणी टाकून रस्सा केली तरी पण चालते. मी रस्सा भाजी बनवणार आहे. आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे. पाणी गरमच वापरा.
फार रस्सा बनवत नाही मी, अगदी थोडासा अंगापुरताच रस्सा तयार करते. म्हणजे तुम्ही टिफिनला पण देऊ शकता आणि घरी पण वापरू शकता. आता हे छान व्यवस्थित शिजवून घ्यायचे. बटाटा ऑलरेडी शिजलेला आहे, पण मसाले आणि हे छान शिजवून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. आपण टोमॅटो शिजताना पण थोडं मीठ टाकले, त्या अंदाजे तुम्ही मीठ टाकून घ्या. भाजीला जर थोडा रस्सा आपल्याला दाटसर हवा असेल तर ह्या ज्या फोडी आहेत ना उकडलेल्या बटाट्याच्या, किंवा मग कोणत्याही भाजीला जर रस्सा दाटसर हवा असेल तुम्हाला तर ह्या थोड्याशा अशा मॅश करून घ्यायच्या. एक दोन फोडी मी अशा कुस्करून घेतलेल्या आहेत, मॅश करून त्या यामध्ये टाकून घेतल्या. म्हणजे आपली भाजी छान अशी दाटसर तयार होते. पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. भाजी आपली तयार आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. पाहू शकता तुम्ही अगदी छान भाजी ही तयार होते. वाटण न लावताही अगदी छान दाटसर असा रस्सा हा तयार होतो. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
तयार आहे आपली टिफिनसाठी बटाट्याची रस्सा भाजी रेसिपी. नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.